नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
एडव्होकेट प्रदीप एकनाथ बावस्कर यांच्या प्रयत्नांना व जिद्दीला आले यश. रुग्णाच्या जीवाशी खेळणाऱ्या व कर्तव्यात कसूर करून निष्काळजीपणा करून मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या कल्याण येथील वैष्णवी मॅटर्निटी होम हॉस्पिटलचे डॉक्टर अश्विन कक्कर यांना तब्बल बारा वर्षांनी न्यायालयाने दिला कायद्याचा हिसका. कोर्टात हजर राहण्याचे आदेश जारी. एडव्होकेट प्रदीप एकनाथ बावस्कर यांच्या प्रयत्नांना व जिद्दीला आले यश. सन दोन हजार अकरामध्ये सौभाग्यवती कांचन शिंपी आपल्या माहेरी कल्याण येथे बाळंतपणासाठी आली होती. तिचे वडील नामे विजय खैरनार यांनी आपल्या मुलीला बाळंतपणासाठी आरोपी अश्विन कक्कर यांच्या वैष्णवी मॅटर्निटी होम कल्याण येथे दाखल केले. परंतु डॉक्टरांनी आरोपी डॉक्टर अश्विन कक्कर यांच्या चुकीचे औषध, औषधोपचार तसेच निष्काळजीपणा व कर्तव्यातील कसुरीमुळे सौभाग्यवती कांचन शिंपी यांचा मृत्यू झाला. त्याबाबत फिर्यादी विजय खैरनार, पीडितांचे वडील यांनी महात्मा फुले पोलीस स्टेशनला सन दोन हजार अकरापासून वारंवार तक्रार करूनही आरोपी डॉक्टरविरुद्ध काही कारवाई करण्यात आली नाही. शेवटी फिर्यादी विजय खैरनार यांनी वकील श्री प्रदीप बावस्कर यांच्याशी संपर्क साधून सर्व हकीकत सांगितली असता वकील प्रदीप बावस्कर यांनी कल्याण न्यायालयात प्रायव्हेट कंप्लेंट आरोपी डॉक्टर अश्विन कक्कर, वैष्णवी होम कल्याण यांच्याविरुद्ध दाखल केली असता कल्याण न्यायालयाने पोलिसांना चौकशीचे आदेश दिले होते. परंतु काही ना काही कारणास्तव पोलीस रिपोर्ट दाखल करण्यात दिरंगाई करत होते. त्यामुळे वकील प्रदीप बावस्कर यांनी अनेक वेळा न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. तसेच पोलिसांविरुद्ध कारणे दाखवा नोटिसा काढल्या. तसेच डॉक्टरांच्या निष्काळजीपणा व कसरीबाबत सिव्हिल सर्जन ठाणे यांच्याकडून अहवाल मागून घेतला व त्या अहवालानुसार सुद्धा आरोपी अश्विन कक्कर यांची कर्तव्यातील कसुरी तसेच औषध उपचारात गुंतागुंत झाल्याचे निदर्शनास येऊन तसा अहवाल प्राप्त झाला. त्यानुसार घडलेली घटना, पोलिसांचा report, Thane civil surgeon hospital यांच्या रिपोर्टवर व उपलब्ध असलेल्या कागदपत्रांवर वकील प्रदीप बावस्कर यांनी युक्तिवाद केला. सदर युक्तिवाद ग्राह्य धरून दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कल्याण येथील तिसरे न्यायालय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती आरती शिंदे जज साहेब यांनी आरोपी विरुद्ध कारवाईचे आदेश देऊन आरोपी अश्विन कक्कर यांना न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत. तब्बल बारा वर्षांनी वकील प्रदीप बावस्कर तसेच फिर्यादी यांच्या लढ्याला यश प्राप्ती झाली. फिर्यादी तसेच सर्व वकील मंडळींनी वकील प्रदीप बावस्कर यांचे कौतुक केले व अशाच प्रकारे पीडितांना मदत करावी अशी मागणी एडव्होकेट प्रदीप बावस्कर यांना समाजाकडून होत आहे. न्यायव्यवस्थेवर आमचा पहिल्यापासून विश्वास होता, असे वकील प्रदीप बावस्कर आणि फिर्यादी यांनी त्यांचे मत व्यक्त केले.